किरकोळ कारणावरून मित्रानेच केली मित्राची हत्या, पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्ह्याचे प्रमाण वाढले असून चोरी, विनयभंग, महिलांवर अत्याचार, मर्डर, हाफ मर्डर अशा अनेक घटना घडत आहेत. मागील दोन दिवसांपासून तुळशीराम चंद्रकांत गायकवाड बेपत्ता असल्याची तक्रार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये दाखल होती. पोलीस बेपत्ता असलेल्या इसमाचा शोध घेत असताना पोलिसांना एक वेगळीच बातमी समजली. बेपत्ता असलेल्या इसमाचा मृतदेह शिवतर येथील काळ नदीच्या पात्रात सापडला. सुरुवातीला पोलिसांनी आकस्मिक मृत्यू झाला असावा या उद्दिष्टाने तपास सुरू केला. मात्र पोलिसांना वेगळीच माहिती मिळाली. तुळशीराम चंद्रकांत गायकवाड यांचा खून झाला आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्रे फिरवली आणि खून करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल केला. मयत तुळशीराम गायकवाड व त्याचे मित्र रोशन सखाराम येनपुरे, तुषार तुकाराम येनपुरे, गणेश सुतार, तुषार येनपुरे व आणखी एक मित्र हे कुंभे शिवतर येथून किराणा माल घेऊन आंबे शिवतर येथे चालत जात असताना मित्रामित्रामध्ये दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं. दोघांमध्ये शिवीगाळ व भांडण चालू असताना आरोपी तुषार येनपुरे यांनी तुळशीराम गायकवाड याला शिवथर येथील काळ नदीच्या पात्रात ढकलून दिलं होतं व सोबत असणाऱ्या मित्रांना तुम्ही कोणालाही सांगायचं नाही, जर सांगितलं तर तुम्हाला पण ठार मारून टाकीन अशी धमकी दिली व आरोपी फरार झाला. महाड एमआयडीसी पोलिसांनी चौकशीनंतर आरोपी तुषार तुकाराम ऐनपुरे याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.